येस, तर आज काय स्पेशल बनवायचं आपण?
आज मला असं वाटतंय की तूही आलेली आहेस आणि तुझ्याच आवडीचा प्रकार, कारण मला असं कळलंय की तुला वांगं आवडतं, तर आज आपण स्पेशली तुझ्यासाठी आणि sugran मित्र मैत्रिणींसाठी दह्यातलं वांग म्हणजेच dahi vangi ही रेसिपी करूया.
येस, क्या बात है. dahi vangi बनवण्यासाठी पण तयारी करायची आहे ना आपल्याला, खूप तयारी करायची आहे आम्हाला, कारण छान रेसिपी बनवायची आहे.
नक्कीच नक्कीच. येस.
अर्थातच शेफ तुषार आहेत म्हणल्यावर काही त्यात वादच नाही, पण त्यासाठी ती तयारी करायची ते आम्ही करतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
dahi vangi साहित्य: वांगी 4, दही 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, हिंग 1 चमचा, लाल तिखट 1 ते 2 चमचे, बडीशेप 2 ते 3 चमचे, वेलची 4, पांढरे तीळ 1 चमचा, बारीक चिरलेलं आलं 1 चमचा, बारीक चिरलेला लसूण 1 चमचा, पुदिना 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर 2 चमचे, तेल आणि मीठ.
dahi vangi बनवण्यासाठी जी काही तयारी करायला लागते ती आम्ही केली आहे. तर आता आपण सुरुवात करूयात.
हो, मला चॉपिंग बोर्ड दे पहिले आणि सुरी दे.
काय करायचं? ओके.
मी वांगी कापून घेतो 4 भागांमध्ये, तोपर्यंत एका बाउलमध्ये पाणी काढून घे, जे आपण फक्त आपल्याला 4 काप द्यायचे.
ओके.
कापून घेतो याचं कारण की आपल्याला कधी कधी वांग्यामध्ये कीड देखील येते, त्याच्यामुळे आपण फक्त हे पाण्यामध्ये घालून घेऊया.
हो. ओके, पाण्यात घालून ठेवायचं. अजून पाणी लागेल थोडं?
हो, थोडंसं घे.
थोडी बारीक आपल्याला अजून फोडी कराव्याशा वाटल्या तर त्याही करू शकतो ना आपण?
नक्कीच करू शकतो, पण आपण जेव्हा वांगं खातो तेव्हा वांग्याचं काय होतं की जेव्हा शिजवतो तेव्हा ते खूप असं शिजलं जातं कधी कधी, आणि मग ते असं वाटतं की नाही अख्ख्या फोडी बऱ्या वाटतात, किंवा आपण बऱ्याच वेळेला अख्खंही वांगं प्रिफर करतो, ते आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो.
हो. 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 Yes, okay.
फक्त लहान कढई दे, तेल आपण हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
ओके, बरं.
थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीचं आज बघणार आहोत, कारण नॉर्मली आपण फ्राय करून मग वांगी कधी भाजीमध्ये टाकत नाही, तर आपण आज वेगळं dahi vangi असं वेगळं करतोय.
हो, हो. हो.
थोडंसं तेल तापेल, थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घेऊया.
ओके. आणि हे आधी तळून मग आपण भाजीत ॲड केल्यावर त्याचा वेगळा थोडासा फ्लेवर आहे.
भाजीमध्ये एक फ्लेवर, क्रिस्पीपणा एक आणि फ्लेवर वेगळा येतो.
हां, हां.
सायली, आपले मस्त वांग्याचे काप तळून झालेले आहेत, जे आपण ज्या फोडी करून घेतल्यात त्या आपण काढून घेऊया.
येस, काय रंग आहे ना ह्या, व्हायलेट कलर आलाय त्याला.
गॅस बंद करून. नक्कीच म्हणजे येस, कढई बाजूला ठेवून आपण भाजीची तयारी करू.
काय करायचं आता?
मला एक कढई दे, थोडंसं तेल, आता आपल्याला फोडणी करायची आहे.
बर.
आपलं तेल एका बाजूला तापत ठेवलं आपण. आता फोडणीला आपण सर्वप्रथम हिंग, बडीशोप आणि वेलची घालणार आहोत.
हां. ओके.
तर वेलची घालताना आपल्याला ती कुटून घ्यायची आहे. तर फक्त एक 4 ते 5 वेलच्या कुटून दिल्यास तर बरं होईल.
बर. मी देऊ?
नक्कीच.
क्या बात है. वा वा वा.
येस. सालासकट घेऊन.
सालासकट.
येस. काही काही वेळेला आपण सालं काढून घेतो, पण सालाचा जो फ्लेवर जेव्हा त्याच्यामध्ये आपण फोडणीला टाकतो तो पूर्ण भाजीला खूप छान लागतो.
हो. क्या बात है. वा वा.
तेल तापलंय, आपण फोडणीला हिंग 1 चमचा हिंग साधारण, बडीशोप 2 ते 3 चमचे,
बर.
3 ते 4 आपण घेतलेत, 1 चमचा आल्याचे तुकडे, 1 चमचा तीळ, पांढरे तीळ घेतलेत मी 1 चमचा, बारीक चिरलेला कांदा आपण 1 बाउल घेतोय.
आपण छानपैकी फोडणी केली आहे, कांदा परतून घेतोय आणि झालाय कांदा परतून.
हो, झालेला आहे. मला थोडंसं पाणी दे,
ओके. ओके.
अगदी थोडं पाणी,
वा.
बस. मस्त आपला असा लालसर कांदा, फोडणी आणि त्याच्यात थोडंसं पाणी.
आणि
आपण 1 वाटी दही घेतलंय, ते सगळं दही घालून घेऊया.
ओके.
ओलं खोबरं अर्धी वाटी, लाल मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा आपल्या आवडीनुसार, आणि हे परतून आपल्याला ह्याच्यात वांगी घालायची.
मग दही आपण आधीच ऍड करतोय ह्या रेसिपीमध्ये.
हो, आधी ॲड केलेलं आहे.
ओके. कशी?
वांगी घालशील ह्याच्यात
हो. कशी आपण हे ठेवणार आहोत? ग्रेव्ही ठेवणार आहोत का?
थोडी नाही, आपण ग्रेव्ही अशी नाही करत आहोत, कारण भाजी आहे ती, त्यामुळे जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी ॲड करून आपण नक्कीच करू शकतो.
ओके. हां, करू शकतो आपण. ओके.
त्यावर पुदिना, मीठ आणि कोथिंबीर. हे बघ, आपली सुकी झाली आहे साधारण अशी भाजी. आपण ग्रेव्ही अशी करत नाही आहे,
ओके.
फक्त मीठ टाकतो. आणि नेहमीप्रमाणे नाही, मला कधीच चमचा लागत नाही, मीठ हे हातानेच टाकावं कारण त्याचा अंदाज नक्कीच येतो,
ओके. <laughs> हाताने. वा. ओके. आणि अर्थात हाताची चव यायलाच पाहिजे रेसिपीमध्ये.
यायलाच पाहिजे. येस.
पुदिना किती?
पुदिना 1 चमचा, 1 चमचा टाक, बस. कोथिंबीर घाल 2 चमचे, थोडीशी परतून घेऊया.
आणि अगदी काही क्षणात आपली भाजी तयार होते, त्यामुळे आपण गॅस बंद करूया आणि आपण ती काढून घेऊया.
येस, क्या बात है, वाव.
मुद्दामून मातीचं भांडं आणि त्याच्यातली एक चव वेगळी आहे.
हो. <chuckles> हो.
गोडा मसाला किंवा गरम मसाला हा जास्त भाजीला वापरला जातो, तर आपण अख्खा मसाला जरी वापरला तरी चालू शकतं.
हो.
आणि ज्यांना नकोय त्यांनी डेफिनेटली नुसतं हे इझिली ट्राय करावं, आणि ज्यांना वांगं नकोय त्यांनी हा नुसता मसाला ट्राय केला तरी देखील चालेल.
बरं. चालेल.
अशा प्रकारे हे तर तयार आहेच, पण ह्यासाठी खास मी तुझ्यासाठी अजून एक आज गोष्ट आणली आहे, कारण आज पहिल्यांदा आपण एकत्र आहोत, तर ह्याबरोबर नुसती तर आपण भाजी खायला कंटाळतो, तर स्पेशली आपण भाकरी आणलेली आहे.
हो. हो. अरे वाह! क्या बात है! वाह, वाह, वाह!
आणि नक्कीच तुम्ही देखील भाजीबरोबर भाकरी ट्राय करा. ह्या भाकरीमध्ये आपण सगळी सत्व वापरलेली आहेत, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, बाजरी आणि ज्वारी, त्यामुळे ही मल्टीग्रेन अशी आपण भाकरी देखील केलेली आहे.
वाह! क्या बात है! सो dahi vangi आणि ही भाकरी आमच्यासमोर तयार आहे.
हो,
फारच छान गरम गरम आहे, पण हे टेस्ट करण्याआधी तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
dahi vangi. साहित्य: वांगी 4, दही 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, हिंग 1 चमचा, लाल तिखट 1 ते 2 चमचे, बडीशेप 2 ते 3 चमचे, वेलची 4, पांढरे तीळ 1 चमचा, बारीक चिरलेलं आलं 1 चमचा, बारीक चिरलेला लसूण 1 चमचा, पुदिना 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर 2 चमचे, तेल आणि मीठ. कृती: प्रथम वांग्याचे प्रत्येकी 4 तुकडे करून घ्या. नंतर कढईत तेल गरम करून वांग्याचे तुकडे तळून घ्या. नंतर दुसऱ्या कढईत तेल गरम करून त्यात हिंग, बडीशेप, वेलची ठेचून आल्याचे तुकडे आणि लसणाचे तुकडे घालून परतून घ्या. नंतर त्यात पांढरे तीळ आणि बारीक चिरलेला कांदा घालून पुन्हा परतून घ्या. तयार मिश्रणात दही, ओलं खोबरं आणि लाल तिखट घालून चांगलं परतून घ्या. नंतर त्यात वांग्याचे तुकडे घालून मिश्रण एकजीव करा. शेवटी चवीनुसार मीठ, पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून बाउलमध्ये काढून सर्व्ह करा. अशा प्रकारे dahi vangi तयार.
dahi vangi माझ्यासमोर तयार आहे आणि अत्यंत टेम्प्टिंग आहे. मला काही बोलायचं नाही आहे, मला सगळ्यात आधी हे टेस्ट करायचं आहे.
नक्कीच.
वा, क्या बात है. म्हणजे मी स्वतः मदत केल्यानंतर सुद्धा एवढी छान टेस्ट येते. <laughs> जोक्स अपार्ट, खूप छान झाली रेसिपी, खूप सुंदर वांग्याची भाजी, कमाल झाली आहे. काही बोलायचं नाही आहे मला. तुम्ही प्लीज ही घरी करून बघा. आणि इतकी छान भाजी मी कधीच खाल्ली नव्हती. एक तर बडीशोप ह्याच्यामध्ये आहे, त्याची टेस्ट इतकी छान आहे, क्या बात आहे.
हो. बडीशोप, दही आणि डेफिनेटली तेच म्हणतो की तुम्ही जेव्हा मल्टीग्रेन भाकरीबरोबर खाताय तेव्हा तर आणखी त्याची दुप्पट चव वाढते.
एनहान्स होते, येस,
आणि स्पेशली म्हणून ही खास sugran मित्रमैत्रिणींसाठी देखील आणि तुझ्यासाठी.
माझ्यासाठी पण.
येस.
<laughs> येस. तर रेसिपी तर एवढी मस्त झालेली आहे, ते आम्ही पाहिलंच, मी टेस्ट केली आहे छान. पण आता आम्ही सगळे ज्याची नेहमी वाट बघत असतो ती sugran मित्रमैत्रिणींसाठी तुमची खास टिप.
त्याची आपण खास टीप sugran मित्रमैत्रिणींना देऊया. आजची खास टीप आहे, भेंडीची भाजी करताना त्याचा चिकटपणा आपल्याला नक्कीच जाणवतो आणि तो जर नको हवे असेल तर भेंडीची भाजी करताना 2 चमचे आंबट दही त्यात घाला, म्हणजे तो चिकटपणा नक्कीच दूर होईल. ही खास टीप तुमच्यासाठी.
क्या बात है. Thank you so much, thank you so much.
Yes,
इतकी छान रेसिपी मला खायला मिळाली आणि एवढी छान टिप तुम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींना दिली आहे.
नक्कीच. धन्यवाद.
चला तर मित्रमैत्रिणींनो, sugranच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. पण उद्या पुन्हा भेटायचं एका नवीन रेसिपी बरोबर आणि अर्थातच एका नवीन सुगरणी बरोबर एक झक्कास पदार्थ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.
बाय.